नमस्कार मित्रांनो, AaplaDhanu या यूट्यूब चॅनलला तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. पुन्हा बऱ्याच दिवसांनी व्हिडिओला आलेलो आहे आणि तयार करतो आहे. आता आजच आम्ही आलो ह्याच्यावरनं, नगरवरनं, आणि चार दिवस झाले नगरलाच होतो. जावयाच्या बहिणीचं म्हणजे मुलीच्या नंदेचं लग्न होतं, त्यामुळं नगरला जाणं भाग होतं. आणि नगरला माझं रुटीनमधली कामं पण बरेच आहेत, त्यासाठी जायचं होतं, म्हणून दोन दिवस मुद्दामून आधी गेलो होतो आणि <clears throat> सगळी कामं वगैरे आटोपली आणि दोन दिवस आम्ही हॉटेललाच राहिलो होतो मुद्दामून तिथं, की बाबा त्या तिथं काही अडचण नको किंवा त्यांच्या सगळ्या परिवारामध्ये कुठल्या गोष्टीचं हे नको म्हणून आम्ही आणि राहिलो होतो. आणि विशेष म्हणजे दीड वर्षाचा नातूच आहे, पण तोही आमच्याबरोबरच हॉटेलमध्ये राहिला. इतकी दंगामस्ती केली आम्ही त्याच्याबरोबर आणि खूप छान राहिला. म्हणजे मला थोडं वाटत नव्हतं की रा दिवसभर तो राहत होतो, परंतु असं रात्रीच्या वेळेस पहिल्यांदाच म्हणजे आम्ही त्याला ठेवलं होतं आणि राहायला खूप छान राहिला, झोपला, सकाळी उठला व्यवस्थित, म्हणजे सगळं व्यवस्थित, त्यांनी काही कसला त्रास नाही, काही नाही, काही नाही. उलट मुलीलाच जास्त काळजी होती की राहतो का नाही, त्रास देतो का, पण तसं काही झालेलं नाही आहे. तर एकंदरीत असा चार दिवसाचा नगरचा दौरा आटोपून आम्ही आज पुण्यामध्ये आलेलो आहे. आणि चार दिवस ते बाहेरचं जेवण, हॉटेलचं जेवण किंवा थोडंसं हेक्टिक झालं आहे ते सगळ्या गोष्टी. म्हणून आज मी हिला म्हटलं की बाई आपला आज घरचा स्वयंपाक कर, छान भाजीपोळी, वरण भात मस्त. आणि दोन तीन दिवसापूर्वी तूप पण जायच्या आधी संपलं होतं, तर आता मी हिला म्हटलं मी तूप आणतो, कारण आमच्याकडं कात्रजचं तूप खूप छान असतं आणि खायला पण खूप छान आणि त्याचं असं कणीदार छान असतं ते. म्हणून मी आता तूप आणायला जाणार आहे. तिला म्हटलं मस्त भाजीपोळी कर, कंटाळा आला आहे ते बाहेरचं पनीर आणि हे न ते न तवा आणि अशा भाज्या वेगवेगळ्या हे. आणि त्यात गंमत अशी की आज आम्ही येताना मिसळ खाल्ली आणि ती मिसळ म्हणजे फारच तिखट, म्हणजे धूर आणि जाळच निघाला माझा अक्षरशः. म्हणजे मी कसं बसं ते खाल्ली, परंतु त्रास होतो त्या गोष्टीचा आणि तिखट नाही सहन होत मला. त्यामुळं मी अगदी लाईटली तिखट असलेल्याच भाज्या जास्ती खातो. त्यामुळं बाहेरचं जेवणही खाताना मला त्या गोष्टीचा थोडा त्रास होतो. आणि <clears throat> म्हणून हिला म्हटलं बाई आज तू आज मस्त स्वयंपाक कर, आपली भाजीपोळी, घरचा स्वयंपाक. आणि आज उत्सुकता आहे खाण्याची ते <laughs> कारण त्याच्या आधी पण मी पाच सहा दिवस टूरला गेलो होतो, पश्चिम महाराष्ट्र आणि कर्नाटक. तिथे असंच बाहेरचं खाणं हे ते सगळं, त्यामुळं मागच्या आठ दहा दिवसात बऱ्याचदा बाहेरचंच खाणं आलेलं आहे. आणि आज मी मस्तमध्ये बायकोच्या हातच्या याला ताव मारणार आहे. मी तुम्हाला दाखवेन काय काय केलं ते.
काय काय करते? गवारची भाजी मस्त दाण्याचं कूट घालून अशी रस्सा भाजी, शेंगादाणे, बटाटा पण एक घालणार आहे त्यात.
गवार शेंगा. हां, एक शेंगदाणे भाजतीये आणि एक बटाटा घालणार आहे त्याच्यामध्ये. आणि
असं तोंडाला पाणी सुटलं आता, मस्त ताव मारणार आहे मी. आणि
कांदा तुम्हा तुम्हाला लागती सपक भाजी, त्याच्यामुळे मी अगदी कमी तिखटाची भाजी करणार आहे.
हां, तयारी तर सुरू झाली आता.
आणि भात तर झालेला आहे बघा.
आणि घरात आता दोघंच आहे, कारण आई पण नाही आहे. आणि नगरला जाताना चार तारखेला मी बहिणीकडं आईला ठेवलं होतं. आणि कारण तेवढी एकच जागा आहे मला आईला ठेवण्यासाठी, कारण बहीण तेवढी एक मला फार आधार आहे. म्हणजे जरा थोडंफार जरी असं काही इमर्जन्सी असली, जायचं असलं कुठं काय असलं तरी बहिणीकडेच मी ठेवतो आणि ती आनंदाने राहती. थोडाफार होतो त्रास, पण आता त्याला नाईलाज आहे, कारण या वयात तिला एकटं ठेवून जाणं नाही शक्य, म्हणून तिच्याकडे सोडतो. आता उद्या मी जाईल, भेटून येईल आईला. बघूया काय काय करलेलं आहे बायकोनी आज स्वयंपाक. भूक तर लागलेली आहे, वास तर येतोय. वा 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 वा, मस्त शिजतीये भाजी.
भाजी शिजायची आहे ना
कधी एकदा बसल असं झालंय, काय सांगू.
भाजी आता.
चार दिवस सगळं बाहेरचं खाऊन खाऊन पोट नुसतं हे झालेलं आहे,
हम्म हो, यांना तिखट लागत चालत नाही त्याच्यामुळे.
तिखट चालत नाही. मित्रांनो, भूक लागलेली आहे, तुम्ही जेवून घ्या तोपर्यंत. पुन्हा मी तुम्हाला सांगेल कशी झाली होती भाजी बिजी.
आपल्याला सेक्युलर विचारांना जतन करायचं आहे, तर मिलिंद नार्वेकरची ट्विटवर त्यांचं काय भाष्य आहे ते इम्पॉर्टंट आहे.
तर मित्रांनो, आता मी शेवटी जेवायला बसतो. कडाड्याची भूक लागलेली आहे.
ते फक्त बघा. आणि जे व्ही सी बद्दल त्यांनी सांगितलं, मला त्याच्यावर काही भाष्य करायचं नाही.
बायकोनी सुंदर अशी भाजी केलेली आहे आणि त्याच्यावर आता ताव मारणार आहे.
नाना पटोले साहेबांशी माझं बोलणं झालेलं आहे. जी भूमिका मिलिंद नार्वेकरांनी घेतलेली आहे त्यावर शिवसेनेचं काय मत आहे आणि त्यावर काँग्रेस एनसीपीचं काय मत आहे तो इम्पॉर्टंट.
त्याच्याबरोबर तिला आता म्हटलं मी, मला कांदा दे, लिंबू असेल तर दे.
लिंबू कांदा आहे, लिंबू आहे.
दरम्यान ठाकरे गटाचे आमदार मिलिंद नार्वेकरांच्या ट्विट नंतर
मी आता जेवणार आहे
हे बघा,
वाद निर्माण झालाय.
मस्त.
ते ट्विट काय होतं,
लिंबू आणि कांदा
हां,
तसंच त्या ट्विट नंतर समाजवादी पार्टीनं कोणती भूमिका घेतली त्यावरही एक नजर टाकूया.
दिलेला आहे.
सपाचे माफियामधून बाहेर पडण्याचे संकेत आहेत.
प्लेटमध्ये घ्या भात.
चला आता मस्त जेवण करतो आणि नंतर तुमच्याशी पुन्हा बोलतो.
आमदार मिलिंद नार्वेकरांनी बाबरी पतनाच्या आठवणींना उजाळा देत एक ट्विट केलं होतं. बाबरीचा फोटो शेअर करत हे ज्यांनी केलं.
तर मित्रांनो, या जेवायला मस्त गवारीची भाजी केलेली आहे बायकोनी.
या
पाच दिवसांनी घरचं जेवण जेवतोय. एक घास खाल्ला, आनंद वाटला.
या सगळेजण,
तुम्हाला शेअर करावा आणि सगळेजण जेवायला या.
सिरियातील होम आणि दमिश्क शहरातील जेलमधील कैद्यांनाही विद्रोही सैन्यांनी मुक्त केल्याचा
या सगळेजण जेवायला.
मस्त मन तृप्त झालं.
एक व्हिडिओ समोर आला.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आज आम्ही म्हणजे साधारण चार आणि तीन सात, जवळपास सात दिवसांनी मी आज घरचं जेवण जेवलो आहे, तुम्हाला <laughs> दाखवलं काय, खूप छान वाटलं आणि मनसोक्त त्याचा मी आनंद घेतला.
दिल्लीकडे कूच करणाऱ्या शेतकऱ्यांना रोखण्यासाठी अश्रुधुराच्या नळकांड्यांचा वापर. पंजाब आणि हरियाणाच्या सीमेवरती पोलीस आणि शेतकरी आमने सामने. सिरियामध्ये बशर अल असादची राजवट संपुष्टात.
कसं असतं, याच्या मागचं सांगायचं कारण आहे की की बाबा आपण कामानिमित्त म्हणा किंवा काही घरच्या कार्यक्रमानिमित्त म्हणा किंवा असं कुठं आपण चार चार पाच पाच दिवस जातो, तर सतत आपल्याला बाहेरचं खाणं ह्याच्यातनं ठीक आहे, ते एखाद दुसरा दिवस आपल्याला बरं वाटतं, त्याचा एक चव पण मिळते, परंतु शेवटी घरचं अन्न ते घरचं अन्न असतं आणि जे घरी आपण समाधानाने पोटभर जेवतो ते बाहेर एवढा त्याचा आनंद जास्त मिळत नाही.
बंडखोर अबू मोहम्मद अल गोलानी याचा राजधानी दमास्कवरती ताबा. क्रिकेटच्या मैदानात टीम इंडियाची आज पराभवाची हॅट्रिक. हॅट्रिक कसोटीमध्ये भारताचा शंभर दहा विकेट्सनं पराभव. ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या वनडेमध्ये भारतीय महिलांचीही हाराकिरी, तर आशिया कप फायनलमध्ये युवा टीम
एखाद दिवसा दुसऱ्या दिवसासाठी ठीक आहे, परंतु घरचं जेवणाचा आनंद हा सर्वोत्तम आहे असं मला मनापासून वाटतं. तर आज मी जो व्हिडिओ बनवला तो तुम्हाला कसा वाटला, काय वाटला ह्याच्याबद्दल मला नक्की कमेंट्समध्ये लिहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मी पुन्हा येईन. देवेंद्र फडणवीसांनी हे विधान अखेर खरं करून दाखवलं.
शेवटी तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने आज जे काही व्हिडिओ काढतो किंवा मी माझे रील्स बनवतो, तुम्हाला ते आवडतात का बघा आणि तशा सूचना मला नक्की कळवा.
तब्बल पाच वर्षांनी फडणवीस राज्याच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले. पण गेल्या पाच वर्षात फडणवीसांना अनेक आव्हानांचा सामना करावा लागला. मात्र तरीही त्यांनी कमबॅक केलंच. फडणवीसांच्या याच कमबॅकची कहाणी, त्यांची आजपर्यंतची झंझावाती कारकीर्द, मुख्यमंत्री झाल्यानंतर.
तोपर्यंत जय गजानन, नमस्कार.